पेठवडगाव डवरी गल्ली खून प्रकरणातील आरोपी अवघ्या 24 तासांचा जेरबंद, कोल्हापूर LCBची कारवाई. पेठवडगाव तालुका हातकणंगले येथील डवरी गल्लीमध्ये झालेल्या खून प्रकरणी फरारी आरोपीस स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकाने अवघ्या 24 तासांत गजाआड केले. किरण भीमराव जगताप, वय 25, राहणार यादवनगर, कोल्हापूर असे अटक करण्यात आलेल्या आरोपीचे नाव आहे. रविवार 8 सप्टेंबर रोजी मध्यरात्रीच्या सुमारास डवरी गल्ली परिसरात वादातून संभाजी धर्मा साळुंखे, वय 50 याचा लाकडी फळीने डोक्यावर वार करून खून करण्यात आला होता. गुन्ह्यानंतर आरोपी घटनास्थळावरून फरार झाला होता. या घटनेने परिसरात भीतीचे व अस्वस्थतेचे वातावरण निर्माण झाले. याबाबत मैताची पत्नी मीना संभाजी साळुंखे यांनी वडगाव पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली होती. जिल्हा पोलीस अधीक्षक योगेश कुमार यांनी गुन्ह्याचा तपास जलद गतीने व्हावा व आरोपीस तातडीने अटक व्हावी अशा सूचना स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेला दिल्या. त्यानंतर पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांच्या नेतृत्वाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर वाघ यांच्यासह विशेष पथक तयार करण्यात आले. दरम्यान पोलीस अंमलदार सुरेश पाटील व रुपेश माने यांना गुप्त बातमीदारामार्फत आरोपी परिते येथील पोकर्णेकर वस्तीमध्ये लपल्याची माहिती मिळाली. त्यानुसार सहाय्यक निरीक्षक सागर वाघ यांच्या पथकाने गुप्तपणे हालचाली सुरू करून योग्य नियोजन करून सापळा रचला व आरोपी सोमवार 9 सप्टेंबर रोजी रात्री ताब्यात घेण्यात आले. अटक झाल्यानंतर चौकशी दरम्यान आरोपी किरण जगताप याने खून केल्याची कबुली दिली. संभाजी साळुंखे यांच्यासोबत झालेल्या शाब्दिक वादातून रागाच्या भरात लाकडी फळीने डोक्यावर वार करून खून केल्याचे त्यांनी सांगितले. पुढील तपासासाठी आरोपीला वडगाव पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले असून तपास पोलीस निरीक्षक वडगाव पोलीस ठाणे करीत आहेत.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.